शिवसेना शिंदे गट माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांच्या संपर्क कार्यालय येथे कार्यकर्त्यांची नियोजन बैठक संपन्न. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा 14 फेब्रुवारी रोजी नाशिक दौरा असल्याने नाशिक रोड जय भवानी रोड येथील शिवसेनेचे माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांच्या कार्यालयात शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची नियोजित बैठक संपन्न झाली. यावेळी कार्यकर्त्यांचा जोश बघून प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःहून रॅलीत सहभागी होण्याचे ठरले. प्रताप मेहरोलिया यांनी उपस्थितांना नियोजित कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन केले.
आदरणीय लाडके आपले मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचा आभार दौरा नाशिकमध्ये 14 तारखेला प्रायोजित आहे. त्याकरिता प्रभाग क्रमांक 21 मधून आम्ही सर्व लोक खूप आतुरतेने आणि खूप जोशमध्ये आणि खूप ताकदीने आम्ही या मेळाव्याला इकडनं जाणार आहोत. त्याची नियोजन बैठक आज आपण आपल्या कार्यालयावरती संपन्न केलेली आहे. सर्व मुलांमध्ये साहेबांना बघण्यासाठी आणि साहेबांचे विचार ऐकण्यासाठी फार उत्साहित आहेत ते. त्यांना वाटते की कधी दौरा जवळ येईल आणि कधी ते धावून जातील. आपण या प्रभागातून किमान किमान आम्ही 150 ते 175 फोर व्हीलर आम्ही घेऊन जाणार आहोत. किमान 500 फोर व्हीलरचा आमचा हे आहे की 500 फोर व्हीलर आणि 4 बसेस आम्ही इकडे भरून आम्ही या कार्यक्रमाला जाणार आहोत. साहेबांचे विचार ऐकण्यासाठी जाणार आहोत. लाडकी बहीण इथे आतुरतेने साहेबांची वाट बघते. आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून आदरणीय आमचे देशमुख साहेबांनी आणि आमचे जे संतोष बडगे आहेत यांच्या माध्यमातून किमान 1350 लाडकी बहिणींना आम्ही फोन करून सांगितलेलं आहे की साहेब तुमचे भाऊ येत आहेत, लाडकी बहिणींचा लाडका भाऊ येतोय नाशिकमध्ये, त्यांना जाऊन तुम्ही आपल्या भावाचे विचार ऐका किंवा ते आभार व्यक्त करण्यासाठी येतोय. खऱ्या अर्थाने मला इथे सांगायचं फार मला अभिमान आहे साहेबांचा की मी साहेबांचा कार्यकर्ता आहे. की मी आपल्या आयुष्यातनं पहिला असा नेता बघितलाय की निवडून आल्यानंतर लोकांचा आभार मानण्यासाठी तो व्यक्ती जातोय. आणि तुम्ही बघा, नाशिक महापालिकेमध्ये क्षेत्रामध्ये एकही आमदार नाहीये. आपला आमदार आहेत साहेबांचे, एक मालेगावला आहे, एक नांदगावला आहे, तरी सुद्धा या नाशिक शहरामध्ये माझ्याकडे बघून लोकांनी जे महायुतीला मतदान केलेलं आहे त्या सर्व लोकांचा आभार मानायचा आहे. ते आभार मानण्यासाठी हे साहेब इथे येत आहे, हे जाणीव करून देत आहे की साहेब खरंच माणुसकी कशी असते हे साहेबांकडनं शिकण्यासारखे आहेत. मी खऱ्या अर्थाने साहेबा आपल्याला मी खरंच धन्य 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 मानतो आणि आम्ही सर्व या कार्यक्रमामध्ये मनापासून आम्ही सर्व सहभागी होणार आहोत. साहेब सारखा नेता खरंच बघायला भेटणार नाहीये. मेरी जिंदगी में सचिन, मेरी जिंदगी में मैंने बहुत नेताओं के साथ काम किए, पर मैं सच बोलता है, मैंने एकनाथ राव शिंदे जैसा मैंने नेता सही में मैंने नहीं देखा है यार. बहुत इतना दिलदार नेता, उसका जो दिल है ना समुद्र से भी बड़ा है, इतना दिलदार है, सबको समा के लेके चलने वाला, बहुत ही मतलब इतना उम्दा नेता मेरे नजर में आज तक तो कोई भी नहीं है. मैं सही में मैं अपने आप को धन्यवाद मानता हूं कि मैं साहब का कार्यकर्ता हूँ, साहब के साथ काम करता हूँ और साहब के साथ मेरी तो रिक्वेस्ट है पूरे महाराष्ट्र के तमाम लोगों से कि एक कदम एकनाथ राव शिंदे साहब के साथ चलो, अगले कदम बोलने की जरूरत नहीं होगी, तुम खुद सब लोग शिंदे साहब के साथ चलते हुए नजर आओगे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा विधानसभेमध्ये भरघोस असा महायुतीला विजय मिळाल्याबद्दल नाशिक जिल्ह्याचा दौरा आयोजित केलेला आहे आणि या दौऱ्यासाठी खास करून आमच्या प्रभाग क्रमांक 21चे लाडके नगरसेवक प्रताप भैया मेहरोलिया यांच्या माध्यमातून या नाशिक रोड विभागातून जे प्रताप भैया यांचं सेपरेट या ठिकाणी 2500 शिवसैनिकांना घेऊन या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आभार दौऱ्याला या ठिकाणी नाशिक रोडवरून अनुराधा बिटको या मार्गे ते कार्यक्रम स्थळी या ठिकाणी शुभारंभ करणार आहे. हे प्रभाग क्रमांक 21च्या वतीनं आपले लाडके नगरसेवक प्रताप भैया मेहरोलिया यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी सर्वात जास्त शिवसैनिकांना घेऊन आणि आपल्या वार्डातील नागरिकांना घेऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी ते वेळेवर 5 वाजेला पोहोचणार आहे. धन्यवाद.
त्याप्रसंगी शिवाजी भोर, किरण देशमुख, नारायण मोरे, राजा विवार, किरण देशमुख, संतोष वडगे, अजय दिवाल, सतीश मेहरोलिया, रवी मेहरोलिया, बंटी गोहर, दीपक डोंगरे, शरद खरात, अजय निसाळ, सागर मेहरोलिया, मोहित बेट, विकास मेहरोलिया, दीपक पवार, किरण पारसे, विनोद जुनियानी, राजपाल चटोले, गणेश राठोड, चरणदास मेहरोलिया, नवनीत टाक सिलेलाल, राकेश सिलेलाल, बाबा सोनवणे यांच्यासह प्रभागातील तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.